हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण chandrapur police bhartiमध्ये 30 एप्रिल 2017मध्ये जी लेखी परीक्षा झाली त्या पेपरमधील सामान्य ज्ञानावर आधारित 25 प्रश्न पाहणार आहोत. सामान्य ज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेले Vitthal Joshi सरांचे जनरल नॉलेज कलाशाखा घटक भाग 1, स्पर्धा परीक्षा इतिहास, स्पर्धा परीक्षा भूगोल ही 3 पुस्तकं तुम्ही विकत घ्या. पोलीस भरतीला यातलेच प्रश्न विचारले जातात आणि ही पुस्तकं विकत घ्यायची असतील तर 8806068618 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा किंवा फोन करा, तुम्हाला घरपोच ही पुस्तकं मिळून जातील. 1 ते 25पर्यंतचे मराठी व्याकरणावरचे प्रश्न होते आणि त्या 25 प्रश्नांवर मी एक सेपरेट व्हिडिओ सकाळीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. आता 26 ते 50पर्यंत 25 प्रश्न सामान्य ज्ञानावर आधारित आहेत. 26 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? आता हा 2017चा प्रश्न आहे म्हणून त्यानुसार हे पर्याय आहेत. तर त्यावेळेला सतीश माथुर हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होते, परंतु आता सध्या सुबोध जयस्वाल हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आहेत. तर आता सध्या सुबोध जयस्वाल हे नाव लक्षात ठेवा सर्वांनी. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी कधीपासून अंमलात आली? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी 1 एप्रिल 2015 या दिवसापासून अंमलात आणली गेलेली आहे. माणिकगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर माणिकगड किल्ला हा जिवती या तालुक्यामध्ये आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील हा तालुका आहे जिवती. इरई नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर इरई ही नदी वर्धा या नदीची उपनदी आहे. त्याच्यानंतरचा 30वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री मासा कन्नमवार हे आहेत. 1 नंबरचं त्याचं उत्तर आहे. आनंदवन सुरू करण्यापूर्वी बाबा आमटे कोणता व्यवसाय करीत होते? तर आनंदवन सुरू करण्यापूर्वी बाबा आमटे वकिली हा व्यवसाय करीत होते. 2 नंबरचं त्याचं उत्तर आहे वकिली. बाबा आमटे यांनी वरोला या ठिकाणी कुष्ठरोग्यांची सेवा करण्यासाठी आनंदवन सुरू केले. कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर कृष्णकाठ हे आत्मचरित्र यशवंतराव चव्हाण यांचे आहे आणि यशवंतराव चव्हाण हेच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण? तर शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक गोविंद पानसरे हे आहेत. 4 नंबरचं त्याचं उत्तर आहे गोविंद पानसरे. त्याच्यानंतर 34 नंबरचा प्रश्न आहे, मीरा कोसंबी यांनी कोणत्या क्षेत्रात कार्य केले आहे? तर मीरा कोसंबी यांनी समाजशास्त्र या क्षेत्रामध्ये कार्य केलेले आहे. अंगार मळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अंगार मळा या पुस्तकाचे लेखक शरद जोशी हे आहेत. शेतकरी नेते होते शरद जोशी. त्याच्यानंतरचा 36 नंबरचा प्रश्न आहे, चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक कोणता आहे? तर चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक 1098 हा आहे.
महाराष्ट्र राज्यातील गोदावरी नदीवरील सर्वाधिक लांब पूल कोठे आहे? तर महाराष्ट्र राज्यातील गोदावरी नदीवरील सर्वाधिक लांब पूल सिरोंचा या ठिकाणी आहे. सिरोंचा हे या ठिकाणी आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, बालकांवरील अन्याय अत्याचाराची तक्रार थेट बालक हक्क संरक्षण आयोगाकडे करता येण्यासाठी कोणते मोबाईल ॲप सुरू केलेले आहे? तर यासाठी जे ॲप आहे त्याचं नाव आहे चिराग. 4 नंबरचं उत्तर आहे चिराग. त्याच्यानंतर सातव्या वेतन आयोगाची स्थापना कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? तर सातव्या वेतन आयोगाची स्थापना न्यायमूर्ती ए के माथुर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. पुढील पदांची चढत्या श्रेणीने मांडणी करा. अ हवालदार, ब नाईक, क शिपाई, ड निरीक्षक. आता याचा जो चढता क्रम म्हणजे सर्वात खालून वरपर्यंत असा आपल्याला क्रम लावायचा आहे, चढता क्रम. तर याचं उत्तर येते 3 नंबरचं क ब अ ड. म्हणजेच काय, तर सुरुवातीला शिपाई, त्याच्यानंतर नाईक, त्याच्यानंतर हवालदार आणि त्याच्यानंतर निरीक्षक असा तो चढता क्रम आहे. अरनाम दोषी परिहार समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळ बाबा वलंगकर यांनी या समाजाची स्थापना केलेली आहे. शरीराचे ऊर्जाग्रह म्हणून कोण काम करते? तर शरीराचे ऊर्जाग्रह म्हणून कर्बोदके काम करतात. चुकीची जोडी ओळखा. आता याच्यामध्ये जी चुकीची जोडी आहे ती आहे प्लॅटफॉर्म भित्तिका पाल्क उपसागर, ही चुकीची जोडी आहे, बाकीचे सर्व बरोबर आहेत. पार्श्वनाथांनी पुढीलपैकी कोणते तत्व सांगितले नाही? तर पार्श्वनाथांनी उपवास हे तत्व सांगितले नाही. अहिंसा, सत्य, अपरिग्रह हे तीनही तत्व पार्श्वनाथ यांनी सांगितलेले आहेत. 1920मध्ये महिलांना मतदानाचा अधिकार देणारे पहिले संस्थान कोणते? तर 1920मध्ये महिलांना मतदानाचा अधिकार देणारे पहिले संस्थान हे त्रावणकोर कोची हे आहे. 3 नंबरचे त्याचं उत्तर आहे. भारतीय दंडसंहितेचा निर्माता कोण आहे? तर भारतीय दंडसंहितेचा निर्माता लॉर्ड मेकॉले हा आहे. पिकांच्या आधारभूत किमती कोण जाहीर करते? तर पिकांच्या आधारभूत किमती केंद्रीय कृषी मंत्रालय जाहीर करते. 2 नंबरचं त्याचं उत्तर आहे. आणि कृषी मूल्य आयोग किंमत ठरवतं आणि जाहीर करतं केंद्रीय कृषी मंत्रालय. अयोग्य विधान निवडा. त्याच्यामध्ये अतारांकित प्रश्नात पुरवणी प्रश्न विचारता येतात, हे अयोग्य विधान आहे. बाकीचे सर्व विधान बरोबर आहेत. म्हणजे अतारांकित प्रश्नाचे उत्तर लिखित स्वरूपात देतात हे बरोबर आहे. अल्प सूचना प्रश्न 10 दिवसांपेक्षा कमी कालावधीचे सूचना देऊन विचारता येतात हे सुद्धा बरोबर आहे. शून्यकाळ प्रश्नकाळ संपताच लगेचच सुरू होतो व तो सभागृहाचे नियमित कामकाज सुरू होईपर्यंत चालतो हे सुद्धा बरोबर आहे. तर 2 नंबरचं विधान अयोग्य आहे. त्याच्यानंतर 49 नंबरचा प्रश्न आहे, ज्यावेळी संसदेने विनियोजन विधेयकाद्वारे संमत केलेल्या एखाद्या खर्चाची रक्कम त्या वर्षासाठी अपुरी ठरते तेव्हा कोणत्या अनुदानाची मागणी सरकार संसदेकडून करते? तर याचं उत्तर आहे अनुपूरक अनुदान, हे त्याचं उत्तर आहे. आणि शेवटचा 50वा प्रश्न, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? तर महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा 1962 या वर्षी संमत झाला. तर या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित 25 प्रश्न पाहिलेले आहेत. राहिलेले प्रश्न नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूयात गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.